सर्वांना नमस्कार. आज या कृषीप्रधान देशाच्या आणि या ऐतिहासिक महाराष्ट्राच्या एक लोकप्रिय सण अर्थात बैलपोळा. या बैलपोळा दिनाचा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्व शेतकऱ्यांना आजचा दिवस अर्थात जो वर्षभर आपला बैल, आपला सर्जा तुमच्यासाठी राब राब कष्ट करतो, त्याचा कृतज्ञतेचा दिवस म्हणून आज सर्व शेतकरी बांधव या बैलाची पूजा करत असतात. म्हणून हा दिवस सब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. म्हणून या आजच्या बैलपोळा दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा देत असताना शेतकरी आज जरी त्याला जीव लावत असला, त्याची पूजा करत असला, तरी वर्षभर त्याच्याकडून काम करत असताना, त्या बैलाला राबवत असताना शेतकऱ्याच्या वेदना काय म्हणतात हे काही शब्दात तुम्हाला आजच्या या पोळ्याच्या निमित्तानं मी तुमच्यासमोर मांडतोय. सर्वांनी लक्ष असावं. उभा नांगर दाबी तो आत होते पाटीची काठीशी बात. उभा नांगर दाबतो आत होते काठीची पाठीशी बात. लाज वाटते रे मला माझी, लाज वाटते रे मला माझी, असं बैलाला छळताना. सांगा कुणाला दिसतंय कार माझं काळीज जळताना. सांगा कुणाला दिसतंय कार माझं काळीज जळताना. उभा नांगर दाबी तो आत होते पाठीची काठीशी बात. लाज वाटते रे मला माझी, असं बैलाला छळताना. सांगा कुणाला दिसतंय कार माझं काळीज जळताना. सांगा कुणाला दिसतंय कार माझं काळीज जळताना. बाप दिसभर गाळवतो घाम तरी सरना त्याचं रे काम. बाप दिसभर गाळवतो घाम तरी सरना त्याचं रे काम. माय कामात डुलकी देते, माय कामात डुलकी देते, पिठ भाकरीचं मळताना. सांगा कुणाला दिसतंय कार माझं काळीज जळताना. सांगा कुणाला दिसतंय कार माझं काळीज जळताना. उभ्या पिकावर केली य माया तरी हातच जातय वाया. उभ्या पिकांवर केली य माया तरी हातच जातय वाया. खुल्या बाजारी बघतो या मी, खुल्या बाजारी बघतो या मी, सार व्यापारी गिळताना. सांगा कुणाला दिसतंय कार माझं काळीज जळताना. सांगा कुणाला दिसतंय कार माझं काळीज जळताना.
दूर ओढून नेतोय वासरा, दूर ओढून नेतोय वासरा, या बाहुल्याचा आवळून बांधितोय कासरा. जर वेदनेचा दाटत या उरी, जर वेदनेचा दाटत या उरी, हा कास रिकामी पिळताना, सांग कुणाला दिसतंय कार माझा काळीज जळताना, सांग कुणाला दिसतंय कार माझं काळीज जळताना. पुन्हा एकदा सर्वांना बैल पोळण्याच्या या बैलाच्या कृतज्ञ दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.